नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत जे की येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला उपयोगी पडतील. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक एक आहे, भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट होता. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, father of Indian space programme म्हणून कोण ओळखले जातात? Father of Indian space programme म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे विक्रम साराभाई. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळ कोणत्या राजाने स्थापन केले? अष्टप्रधान मंडळ कोणत्या राजाने स्थापन केले? उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. पर्याय क्रमांक सी. पुढील प्रश्न आहे, थोरियम भारतात मुख्यतः कुठे आढळते? थोरियम भारतामध्ये केरळ राज्यामध्ये आढळते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जन्म कुठे झाला? स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जन्म भगूर येथे झाला. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, जी ट्वेंटी ही संघटना काय उद्देश ठेवते? जी ट्वेंटी ही संघटना आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्य करण्याचं धोरण आहे. पुढील प्रश्न आहे, डी एन ए मध्ये किती प्रकारचे नायट्रोजन बेस असतात? डी एन ए मध्ये एकूण चार प्रकारचे नायट्रोजन बेस असतात. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, आंबेडकर जयंती कधी साजरी केली जाते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही चौदा एप्रिल रोजी साजरी केली जाते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, हजारो ख्वाहिशे ऐसी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचं उत्तर आहे वाहिदा रहमान. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले अणुऊर्जा प्रकल्प कुठे आहे? भारतामधील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, गोवा मुक्ती संग्राम कोणत्या वर्षी यशस्वी झाला? गोवा मुक्ती संग्राम हा एकोणीसशे एकसष्ट साली यशस्वी झाला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ऑक्सिजन गॅसचा शोध कोणी लावला? ऑक्सिजन गॅसचा शोध प्रिस्टली या शास्त्रज्ञांनी लावला. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? पृथ्वी दिवस हा बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पंचायती राज व्यवस्था प्रथम कोणत्या राज्यात लागू झाली? पंचायती राज व्यवस्था प्रथम राजस्थान राज्यामध्ये लागू झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हायड्रोजन वायूचे रासायनिक चिन्ह काय आहे? हायड्रोजन वायूचे रासायनिक चिन्ह आहे एच. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, सातवाहन साम्राज्याची राजधानी कुठे होती? सातवाहन साम्राज्याची राजधानी ही पैठण या ठिकाणी होती. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा सर्वात लांब रेल्वे मार्ग कोणता आहे? भारताचा सर्वात लांब रेल्वे मार्ग कन्याकुमारी ते जम्मू तवी हा आहे. पुढील प्रश्न, फोटोसिंथेसिस प्रक्रियेत कोणते गॅस तयार होते? फोटोसिंथेसिस प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन गॅस तयार होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? इस्रोचे मुख्यालय बंगळुरू या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात लोकसभाची प्रथम निवडणूक कधी झाली? भारतामध्ये लोकसभेची प्रथम निवडणूक एकोणीसशे बावन्न साली झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, भानुगड किल्ला कोणत्या राज्यात आहे? भानगड किल्ला हा राजस्थान राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अँटीबायोटिक्स काय करतात? अँटीबायोटिक्स हे बॅक्टेरिया नष्ट करतात. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चांद्रयान तीन यशस्वीपणे चंद्रावर कधी उतरले? चांद्रयान तीन हे यशस्वीपणे चंद्रावर तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी उतरले. पुढचा प्रश्न आहे, ब्रह्मोस हे काय आहे? ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस क्वेश्चन पाहिलेले आहेत. टोटल आपण चारशे क्वेश्चन्स आतापर्यंत पाहिलेले आहेत. यापुढे अजून एकूण शंभर क्वेश्चनची सिरीज असेल, त्यानंतर नवीन सिरीज चालू करेन मी टॉपिक वाईज. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.